जय शिवराय मित्रांनो. तर आज आपण चाललोय गाडी घेऊन. तर वडिलांचा फोन आला तेव्हा बाहेर आहे नाही का, मी वडील जरा बाहेर गेले तर तर भाडं होतं एक नाही का, तर आपण भाडं मारायला चाललोय. चला दाखवतो तुम्हाला. ए ऐकर रे, सांगतो आज आपण चाललोय नाही का. तर मित्रांनो आपण आलेलो इथं नाही का. आता एक कंपनी, इथून आपल्याला न्यायचं आहे कांडा पण नाही का, गायांचं खाद्य भेटतं इथं, तर आपण न्यायचं इथनं. लावली नाही का, तर आपण रिवर्स लावू मध्ये. चला मित्रांनो, गाडी रिवर्स लावली तर गाडी भरतेत नाही का. चला दाखवतो असं गायांचं खाद्य मटेरियल भरते मित्रांनो, अशी लोडिंग करते गाडी नाही का. का मित्रांनो गाडी भरली नाही का. आता आता वजन काय द्यायचं नाही का, काट्यावर जायचं आता. तर गाडी भरली, चला काट्यावर. झिरो केलं का नाही?
झाला असेल झिरो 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 ते.
चला मित्रांनो आपण आलोय काट्यावर नाही का. आता काटा करून घेऊ गाडी. चला चला मित्रांनो, गाडीचा काटा झालेला आहे, आता जाऊ. चला
येतात का पैसे काय असं केलं?
गाडीचं वजन केलंय, आता गाडी चालली आपण खाली करायला. चला दाखवतो तुम्हाला. मित्रांनो गाडी झाली खाली आता नाही का. गाडी आता कंपनीत भरायची, तर गाडी भरायला लावतो. चला हो मित्रांनो, गाडी लावली इथं प्लॅशर नाही का. तर आपली गाडी भरायला भरायला लावणार आता अर्ध्या तासाने. तर चला, तर मालकाचा फोन आला होता की नांगरायला जायचंय. चला गाडी लावली आपण. तर मालकाचा आलता फोन की गा ट्रॅक्टरवर जायचं नांगरायला नाही का. चला आपण ट्रॅक्टरवर नांगरा जाऊ. चला आता आता नाही का. तर हे हे नांगर आपलं जोडायचं आहे आणि हे करायचं, हे काकर सोडायचं. चला सोडून घेऊ आता. ट्रॅक्टर चालू केलाय, चला ह्याला सोडून घेऊ आपण मागं. तर मित्रांनो आपण काकर सोडून घेतलाय. तेव्हा ते नांगर आहे का ते पलीकडल्याच्या पलीकडला तो आपला जोडायचा आहे. चला जोडून घेऊ.
जोडून बिडून घेतलं नाही का सगळं. आता डिझेल संपले, डिझेल टाकू आणि डायरेक्ट नांगरा जाऊ. चला चला मित्रांनो, वडिलांचा आलता फोन की गाडी लावायची भरायला, तर बघू लावली का बघू. जर नसेल लावली तर गाडी लावून जाऊ डिझेल टाकायला. जर लावली असन तर मग डायरेक्ट तसं रोड डायरेक्ट डायरेक्ट हवेने जाऊ डिझेल भरा. चला तर मित्रांनो आपण गाडी लावली वाटते, जाऊ दे. चला आता हवेने डायरेक्ट डिझेल भरायला जाऊ. चला कोणी तर ड्रायव्हरने गाडी लावली वाटते, जाऊ दे. चला हो चला मित्रांनो आलोय आता आपण डिझेल टाकून घेऊ. चला टाकले साडेचार डिझेल टाकला वाटतं. टाकी फुल झाली डायरेक्ट नाही का, टाकीच फुल झाली. मी थोडी कमी आहे, मी अजून पाचशे रुपयाचं डिझेल बसून गाडी ट्रॅक्टर नाही का, अजून पाचशे टाकलं अजून फुल होईल, पाच हजार डिझेल बसतं माझं सगळं. चला जाऊ आता. तर मित्रांनो साडेचार हजार डिझेल टाकलेले. चला डायरेक्ट वावरात नांगरा जाऊ. नांगर तर वावरले नाही का नांगराला, त्याच्यामुळे एकदम टाकले नाही का मालकाने. तर आज काय सगळं नांगरू नाही होऊ शकत, जेवढं होईन तेवढं होईन. चला नांगराला जाऊ. कसा आहे मित्रांनो आवाज साऊंडचा? आलोय आपण वावरात जाऊ नाही का, त्यांच्या घरी आलोय, वावर बघू. चला एवढं मित्रांनो एवढं नाही का नांगरायचं आपल्याला. तर नांगर जोडलेला आहे, मी सेटिंग केली नांगर सगळी. चला आता नांगरू आपण. पहिलं तास हाणला आता वाकाचा हाणतो बाकीचा. मित्रांनो बघा एवढं ऊन आहे की एवढंच नांगरलं नाही का आपण, तर ट्रॅक्टर एवढा हिट झालाय, लालवर गेला पर टॅकल नाही का, पण एवढंच नांगरलं नाही का एवढंच. ते बा किती किती ऊन असं ना बा, लय बेकार ऊन लागले बा. आता एवढं आप आपल्याला अजून एवढं नांगरायचं अख्खं गव्हाचं एवढं झालंय. चला मग नांगरू. तर मित्रांनो हो का एवढं नांगरले आता, आणि ट्रॅक्टर खूपच गरम झाला आहे मग आता. तर मालकाला फोन आला, तर म्हणलं ट्रॅक्टर गरम व्हायला आहे. तर मालक म्हणला घरी घेऊन ये. तर चला, आज काय एवढं काय आम्ही आज काय नावरून होणार नाही एवढं. चला भेटू मित्रांनो, भेटू आता नेक्स्ट ब्लॉगला. आज काय एवढंच, आज एवढंच नांगरले नाही का. तर ट्रॅक्टर गरम झाला होता नाही का, हिट व्हायला ऑटोमॅटिक. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगला, धन्यवाद.